जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण कार्यक्रमास नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी, विधान परिषदेचे सदस्य चंद्रकांत रघुवंशी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, अंमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष चौधरी, नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, परिविक्षाधीन अधिकारी शिवांश सिंह, उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना नीळठुबे, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, महेश चौधरी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, विभागीय वन अधिकारी डॉक्टर मकरंद गुजर आदी अधिकारी कर्मचारी व लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक व समस्त नागरिक या ध्वजारोहण कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी नंदुरबारजिल्ह्यातील विविध क्षेत्रातील व विविध विभागातील कार्य करणाऱ्या कर्मचारी व अधिकाऱ्यांचा तसेच नागरिकांचा सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते प्रशस्ती प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यात शंभर दिवसांची कार्यालय सुधारणा विशेष मोहीम दुसरा टप्पा निवड झालेल्या कार्यालयातील अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यात उपविभागीय कृषी अधिकारी नंदुरबार येथील चेतनकुमार ठाकरे यांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस, तर उपविभागीय जलसंधारण अधिकारी निलेश संभाजीराव पाटील यांना द्वितीय बक्षीस देण्यात आले. त्याचप्रमाणे शहादा येथील वन विभागातील वनपरिक्षेत्र अधिकारी अक्कलकुवा ललित आशा दिलीप गवळी यांना तृतीय क्रमांक, तर नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल आशा बाबाजी वाघ यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस, सार्वजनिक बांधकाम विभाग तळोदा दोन येथील इंजिनियर नितीन तानाजी वसावे यांना तृतीय क्रमांक बक्षीस, तालुका कृषी अधिकारी अक्राणी यांची येथील रमेश मोहन शिंदे यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. नंदुरबार जिल्हा पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना देखील प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. त्यात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय नंदुरबार येथील उपयोगी पोलीस अधिकारी उपविभाग नंदुरबार संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शहादा पोलीस अधिकारी उपविभाग शहादा दत्ता पवार, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार पाटील, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण वसावे, नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी, शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक अमरसिंग वसावे, पोलीस हेड कॉन्स्टेबल देविदास विसपुते, महिला सेलच्या महिला पोलीस उपनिरीक्षक माया राजपूत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल अभय राजपूत, पोलीस शिपाई शोएब जब्बार शेख यांना सन्मानित करण्यात आले. जिल्ह्यातील एकोणऐंशी रास्तभाव दुकानांमध्ये मिनी बँक सुरू करण्यात येणार आहे. त्यापैकी दोन रास्तभाव दुकानदारांना मिनी बँकेत वाटप करण्यात आले आहे. त्यात अक्कलकुवा तालुक्यातील मगन ब्रिजलाल पाडवी नवापाडा यांना देण्यात आले. लहान राजमोही येथील विक्रम रेगा वळवी यांना देण्यात आले. महाआवास अभियान अंतर्गत ग्रामीणमधील उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्था व्यक्तींना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. त्यात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण पुरवठा अंतर्गत सर्वोत्कृष्ट तालुका पुरस्कार प्रथम क्रमांकाचे बक्षीस पंचायत समिती शहादा, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पंचायत समिती नंदुरबार व तृतीय क्रमांकाचे बक्षीस पंचायत समिती नंदुरबार यांना देण्यात आले. स्मार्ट ग्राम योजना अंतर्गत जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत स्मार्ट जिल्हा ग्राम व तालुका स्मार्ट ग्राम म्हणून ग्रामपंचायतची निवड करण्यात आली. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील सन दोन हजार बावीस ते तेवीस जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कार शहादा तालुक्यातील बामखेडा ग्रामपंचायत देण्यात आले. तसेच तळोदा तालुक्यातील दसवड, धडगाव तालुक्यातील कुकतार, अक्कलकुवा तालुक्यातील कडवा महू, नंदुरबार तालुक्यातील शिंदगव्हाण व नवापूर तालुक्यातील बोकळझर या ग्रामपंचायतींना जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कार देण्यात आले. तसेच शहादा तालुक्यातील जयनगर, तळोदा तालुक्यातील तळवे, नंदुरबार तालुक्यातील बालमराई, धडगाव तालुक्यातील वेलखेडी, नवापूर तालुक्यातील गंगापूर, अक्कलकुवा तालुक्यातील आमली या गावांना जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम सन दोन हजार तेवीस ते चोवीसचा पुरस्कार देण्यात आला. जिल्ह्यातील व्यक्तींनी उदार अंतकरणाने अवयवदान करून गरजू लोकांचे प्राण वाचवले, अशा अवयवदात्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील मनलाल रामदास पाटील, नंदुरबार येथील श्रीमती रेखा रवींद्र चौधरी, नंदुरबार तालुक्यातील शैलेंद्र दत्तात्रय चौधरी व नवापूर तालुक्यातील रिजवान मेहमूद कुरेशी या अवयवदात्यांचा पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.